भारतीय राज्य घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आज जयंती आहे आणि कट्टर Jay Bheem wala जर ओळखायचा असेल तर त्याचा जयंतीच्या दिवसाची तयारी बघायची असते. अशाच पद्धतीचे बारामतीचे एक कट्टर जय भीम ज्यांना पाहताच या बारामतीमध्ये त्यांची एक वेगळी ओळख आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानणारा अनेक वर्ग या जगामध्ये आहे, मात्र आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे आणि या जयंतीची तयारी जर तुम्ही बघितली तर आपल्या मोटरसायकलवरती अशा पद्धतीची सजावट, जी आगळी वेगळी सजावट आहे, म्हणजे अक्षरशः जगाचा हे पृथ्वीचा हे आहे आकार बनवून किंवा पृथ्वीचा नकाशा बनवून त्याच्यावरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मूर्ती मोटरसायकलवरती त्यांनी बसवलेली आहे आणि त्याच्यामुळं एक आकर्षक आणि चालता फिरता देखावा या मोहन कांबळे यांनी, जे बारामतीमध्ये राहतात, यांनी तयार केलेला आहे. ही गाडी बघून निश्चितच त्यांची मुलाखत घ्यावी अशी मला वाटलंच. तुम्हाला तर सांगायची गरज नाही की ज्यावेळेस एवढी सगळी तयारी केलेली असते त्यावेळेस या माणसाच्या मनामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बद्दल काय असू शकतं आणि त्यांची काय भावना असू शकते हे मी सांगण्यापेक्षा आपण त्यांच्याकडूनच जाणून घेणार आहोत. आपण बोलणार आहोत मोहन कांबळे यांच्याशी. तर आपल्याबरोबर आहेत मोहन कांबळे. तुम्हाला सुरुवातीला जय भीम आहे, कडक जय भीम आहे तुम्हाला आणि सलाम आहे. हे सगळं बघितल्याच्या नंतर मीच नाही तर अनेक मीडियावाले आज तुमच्यापर्यंत पोहोचणार आहेत. काय संकल्पना होती हे सगळं बनवायची? मोटरसायकलवरती तुम्ही हा देखावा आज आंबेडकर जयंतीच्या निमित्तानं बनवलेला आहे, काय सांगायचंय नेमकं तुम्हाला?
मी प्रत्येक वर्षी अं, आंबेडकर जयंतीच्या पहिले एक महिना अगोदर काम करत असतो गाडीचं आणि प्रत्येक वर्षी मी हा देखावा घेऊन लोकांच्या पर्यंत पोहोचवत असतो.
बर. बर.
फक्त आणि ब- बाबासाहेबांचे फक्त अं, आपले उपकार आहेत आणि त्यांचं आपल्या एवढे उपकार आहेत की आपण त- सांगू शकत नाही.
बर.
हं?
बर.
तर फक्त त्यांचं क- डोक्यात आपले उपकार असल्यामुळे आपण त्यांचं काहीतरी अं, देखावा करून लोकांपर्यंत पोहोचवा एवढे माझं प्रयत्न राहतात. आणि चौदा एप्रिलच्या मी सर्वांना शुभेच्छा देतो.
एक गोष्ट आपण बघितली पाहिजे की बाबासाहेबांचे उपकार आहेत हे सांगत असताना ज्यांना आपण डोक्यावरती घ्यायचं त्यांनाच डोक्यावरती घेतलं पाहिजे, खरा हा संदेश आहे त्याच्यातून. आपण आत्ताची अलीकडची पिढी ही राजकीय लोकांची गुलाम होताना दिसते, मात्र कांबळे यांना पूर्ण जाण आहे. भले त्यांचं आता आपण, तुमचं शिक्षण किती आहे?
आठवी पास.
तुम्ही आठवी पास आहे आणि आता तुम्ही इकडे जर पाहिलं तर हे त्यांचं घर आहे. घरामध्ये सुद्धा जर तुम्ही बघितलं तर घराला त्यांनी रमाई सदन असं नाव दिलेलं आहे. घराची रचना, घरावरती सुद्धा वरच्या दोन नंबरचा जो फ्लोअर आहे त्याच्यामध्ये सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो. म्हणजे सांगायचं तात्पर्य असं आहे की शेवटी ज्यांनी आपल्याला खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा इतिहास सगळ्यांनाच माहिती आहे, परंतु त्यांनी सांगितलं की ज्यांनी आपल्याला जगण्याचा हक्क दिला, मूलभूत अधिकार दिले, माणूस म्हणून जगण्याची किमया ज्यांनी साधली त्यांनाच डोक्यावर घेतलं पाहिजे, हे त्यांना सांगायचंय. गाडीचं डेकोरेशन जर तुम्ही पाहिलं बारकाईनं तर सर्व महापुरुष, आता खरं तर ह्या कुठल्याच महापुरुषांना जात नव्हती बरं का, अलीकडच्या काळात जात सगळेजण आपापल्या पद्धतीनं सांगायला लागलेत, परंतु यांनी गाडीवरती जर पाहिलं चारी बाजूनी तर इकडं गौतम बुद्धांपासून छत्रपती शिवाजी महाराजांपासून शाहू महाराज आहेत, ज्योतिबा फुले आहेत, जिजामाता जिजामाता आहेत, इकडं माता रमाई आहेत, सावित्रीबाई फुले आहेत, राजमाता अहिल्यादेवी होळकर आहेत, फातेमा शेख आहेत, पाठीमागं अण्णाभाऊ साठे, उमाजी नाईक, पलीकडच्याही बाजूला असेच सगळे महापुरुष आहेत ज्यांचं जर आपण वर्णन पाहिलं तर भीमाई आहेत, संत कबीर आहेत, गाडगे बाबा आहेत, तुकाराम महाराज आहेत आणि टिपू सुलतान सुद्धा आहेत. हे सगळं पाहिल्याच्या नंतर एक गोष्ट लक्षात येतं की सर्व धर्म समभाव काय आहे, कसा असावा, ते ह्या सर्वसामान्य लोकांकडून आपल्याला शिकायला मिळतं. ही गाडी बनवायची संकल्पना कोणाची बाबा, कोणी बनवलं ही गाडी, सगळी तुम्हाला कोणी बनवून दिली आणि अशीच गाडी बनवली पाहिजे, याच्यावरती अशी चित्र लागली पाहिजेत, असं का वाटलं तुम्हाला?
हे माझे जे कलाकार मित्र आहेत शिवाजी जामदाडे हे आर्किटेक्ट आर्किटेक्ट आणि पृथ्वी जे मी सांगितलं बुवा त्यांना मला असं असं वेळ काहीतरी करायचंय दरवर्षीपेक्षा नेहमी, तेव्हा अं, सांगवीचे अं, दीपक कांबळे हं, ह्यांनी ती पृथ्वी बनवली आणि त्याला योगदान म्हणजे तेजस मोरे त्यांनी अं, संकल्प आखून त्यांना संपर्क साधून मला पृथ्वीचं नियोजन का- केलं आम्ही.
हा, बर, हा, हम्म हम्म बर, हा हा हा, अच्छा, बर,
हं, आणि माझे म्हणजे मित्र सचिन आगम, बापू जामदाडे, हं, परत अं, हे मला जे बॅटरी नेहमी बॅटरी गाडीला पुरवतात ते असे माझे मित्र अमोल जगताप वाघमारे, हं, सूरज बॅटरीवाले त्यांनी एक बॅटरी दिली आहे, अमोल अं, सोनू सोनवणे ह्यांनी एक मला बॅटरी दिलेली आहे.
हम्म हा, इकडे या पुढे, हा, बर, बर, अच्छा, हा हा,
हं, आणि ह्याचा जे पूर्ण खर्च आहे तो मी स्वतः करत असतो, कोणाला एक रुपया मागत नाही.
बर. तुम्ही काय व्यवसाय करता?
मी आता सध्या गवंडी काम आधी करायचो, आता गवंडी काम सोडले आणि शेती करत असतो.
हा, बर. आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना ज्यावेळेस आपण डोक्यावरती घेऊन फिरतो त्यावेळेस अर्थातच त्याचे विचार सुद्धा आपल्यात उतरलेले असतात. मुलं किती आहेत आणि काय करतात?
अं, मला दोन मुलं आहेत.
हा,
मुलगी आहे ती डॉक्टर की आता त्याची पूर्ण झालेली आहे, लास्ट इयरला ते अं, शे- हे चालले प्रॅक्टिस त्याची चालू आहे, सहा महिने प्रॅक्टिस राहिली आणि मुलगा पोलीस भरतीचा साठी प्रयत्न करतोय.
बर, हम्म, हा, अच्छा, म्हणजे दोन्ही मुलं सुशिक्षित, म्हणजे
हं. दोन मुली हा सुशिक्षित आहेत. आणि मा- हा, माझे जे पुतणे आहेत स्वप्नील कांबळे, विशाल का- कांबळे, आबा कांबळे, हे मला यांचं योगदान भरपूर असतं.
हा, बर, अच्छा,
मी जरी कुठे बाहेर गेलो, माझा भाऊ अं, म्हणजे माझा भाऊ आम्ही कुठे जरी बाहेर गेलो तर माझा भाऊ माझ्या संगती अं, दिवस आणि रात्र असतो.
हा. बरं, आता हे ही गाडी घेऊन तुम्ही कुठं कुठं फिरून आलात?
सोलापूरला गेलो कुठे गेलो तरी. समजे आता आम्ही दौंडला गेलतो, फलटणला गेलोय, पुण्याला गेलोय, आज बारामतीची जयंती आहे आणि उद्यापासून माझे दौरे असेच पूर्ण चालूच आहेत.
हा हा,
आणि तुम्ही जे आता हे असे माझी मुलाखत घेताय त्यामुळे मला एवढं लोक वाटतात आमच्याकडे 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 असं म्हणत- होतात की मला ते कुणाकडे जावं हे बी समजत नाही.
बर, अच्छा.
हं. आणि योगदान म्हणजे की लोकांना असं वाटतं की बा आपल्या गावात ही गाडी आणावी, गाडी आणि जयंतीची रोषणाई वाढवावी, फक्त हे लोकांचा हेतू असतो.
इकडे या. हा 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 तुम्ही या इकडं असं.
म्हणून मी प्रत्येक गावात जातो, हं.
हा हा
गावात जातो आणि गावाची फक्त जयंतीची रोषणाई वाढवत असतो.
अच्छा.
हं. ह्याला मला सोबत फक्त माझा भाऊ असतो, तो मला अं, जिथून निघेपर्यंत घरी येईपर्यंत गाडी उचल माग ठेव सर हे लक्ष राहतं, एवढं मला त्यांची भरपूर माझ्या भावाची साथ आहे. तो भावी माझ्या संगती आहे.
तुम्ही एक गोष्ट जर पाहिली तर मुलाखत घ्यायच्या अगोदर यांनी मला सांगितलं होतं की मला बोलता येत नाही, जास्त विचारू नका. ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची किमी आहे, जो मुका आहे तो पण बोलायला लागतो. आणि अर्थात त्यांनी सांगितलं होतं की मला जास्त बोलता येत नाही, पण शेवटी विचारांचा पगडा जो असतो तो व्यक्त करायला अधिकच काही लागत नाही. ही संपूर्ण कांबळे फॅमिली आहे आपल्या बरोबर. खरं तर ही मुलं आहेत, सगळे शिकलेले आहेत. तुम्ही काय सांगचाल मित्रांनो, आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे, आज आठवी शिक्षण आहे त्यांचं फक्त. हा जो प्रसार आहे याच्या मागची काय त्यांची भावना होती की पृथ्वीवरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दिसले पाहिजेत, याच्या मागची काय भावना होती आणि त्यांची काय भावना असू शकते, काय वाटतं तुम्हाला? राहू दे तू बोल.
अ, जगाच्या पाठीवर हे म्हणजे आता आमचे पप्पा, पप्पांचे शिक्षण पूर्णपणे कमी आहे.
हम्म. हम्म. हा.
कधी आम्हाला कोणतंही बंधन नसतं की तुम्ही हेच केलं पाहिजे तेच केलं पाहिजे सगळ्या गोष्टीतून.
बर. अच्छा.
म्हणजे पप्पा करतात नाही का, जे पूर्ण समाजाला, पूर्ण भारत देशाला की त्यांनी आता ऑल महाराष्ट्र सगळीकडे फिरतात.
हा हा. हा.
म्हणजे आम्ही कधी असं त्यांना विचारत सुद्धा नाही की कोणती गोष्ट काय, कसं काय, कशी प्रोसेस असते, काय सगळं त्यांच्या डोक्याने सगळं करतात म्हणजे नाही का, जेणेकरून अं, आमच्या सगळ्या ह्याच्यामध्ये पूर्ण घरामध्ये पप्पांचं एकदम असं योग्य योगदान असं असतं की बाबासाहेबांना तुम्ही डोक्यावरती नका घेऊ, डोक्यामध्ये घ्या.
हा. हा. हा.
आम्हाला जे सांगतात ते सगळं व्यवस्थित.
वा.
फक्त ते सांगतात की समाजामध्ये ज्यांना, कारण का ते शिकलेले आहेत फक्त आठवी, आठवी शिकल्यामुळे ते, ते बाबासाहेबांचं प्रबोधन अशा त्यांच्या पद्धतीने ते करतात.
हम्म. हम्म.
कारण का आजकाल बाबासाहेबांचा, बाबासाहेब म्हटले होते जो माझा रथ आहे तो तुम्ही पुढे नेला नसेल तो तिथं थांबवा.
हा. बर बर.
पण आमचे पप्पा ते घेऊन पुढे चालल्यात की जेणेकरून अं, जे काय कोणाचं शिक्षण नसेल झालं, काय नसेल झालं, तर त्यांच्या, त्यांच्यासाठी ते त्यांच्या ह्याच्यातून त्यांच्या, अं, सांगतात की तुम्ही ह्या दृष्टिकोनात ह्याच्यातून नाही बाबासाहेबांना न्यायला जमलं तर तुम्ही ह्याच्यातून घ्या.
हा.
असं त्यांचं म्हणजे समाजाला एक वेगळं असं प्रबोधन असतं पप्पांचं.
अच्छा.
आणि आम्हाला त्यांच्यावरती खूप जास्त अभिमान आहे की ते असं सगळे सगळीकडे घेऊन बाबासाहेबांना घेऊन फिरतात. आणि आम्ही शक्यतो सगळी पुस्तकं वगैरे सगळे नाही का वाचतो, पण पप्पांचं आमच्या म्हणजे वेगळंच एक असं बाबासाहेबांना एक वेगळ्या पद्धतीने सगळ्याकडे बा आत्मसात करणं.
थोडक्यात काय की पुस्तक वाचणं आणि पुस्तक आत्मसात करणं, म्हणजे बाबासाहेब हे डोक्यावरती घेण्याइतपत जेवढे आहेत तेवढेच डोक्यात घेण्याचे सुद्धा त्यांचे विचार आहेत. आणि कांबळे कुटुंबानं हा जो सगळा एकंदरीत आज आंबेडकर जयंतीच्या निमित्तानं हे जे केलेला देखावा आहे, खरं तर ह्याला देखावा म्हणता येणार नाही, हा एक संदेश आहे. जगाच्या पाठीवरती जिथं जिथं मागासलेला वर्ग होता तिथं तिथं आजही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार आत्मसात केले जातात आणि तिथं देखील जय भीमचा नारा दिला जातो आणि संघर्षाची सुरुवात केली जाते. अशा या कांबळे, मोहन कांबळे आणि त्यांच्या कुटुंबियांनी आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या निमित्तानं जो हा एक यथोचित असा संदेश दिलेला आहे की तो संदेश या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये पोहोचवण्यासाठी त्यांनी भले त्यांची मोटरसायकल असू द्या, पण त्याचा जो रथ आहे, जसं आता त्यांच्या मुलानं सांगितलं की तो रथ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं की माझ्या विचारांचा रथ तुम्ही पुढं नेता आला नाही तरी किमान जाग्यावरती तरी, पण मागं जाता कामा नाही, थोडक्यात त्याचा असा अर्थ होता. तर अशा पद्धतीने हा जो रथ आहे तो आकर्षक आहे, वेगळ्या पद्धतीने आणि समतेचा रथ आहे, हे सगळ्यात महत्त्वाचं की त्यांनी एकाही महापुरुषाला त्याच्यामध्ये बाजूला ठेवलं नाही, सगळ्या महापुरुषांना त्या रथामध्ये सामील करून घेतलं. हा समतेचा संदेश आहे, हा मानवतेचा संदेश आहे. आणि मोहन कांबळे यांचं शिक्षण फक्त आठवी असताना आत्तापर्यंत त्यांनी जो प्रचार आणि प्रसार केलाय, सगळ्यात महत्त्वाचं डॉक्टर बाबासाहेबांनी सांगितलं होतं, शिका संघर्षित व्हा, शिका संघर्ष करा, महत्त्वाचं ते देखील बाबासाहेबांचं वाक्य त्यांनी अंमलात आणलं. त्यांची मुलं शिकवली, मुलगी त्यांची डॉक्टर झाली, हे खूप महत्त्वाचं आहे. खऱ्या अर्थानं बाबासाहेबांचा संदेश प्रत्येक ठिकाणी जर असा घराघरात पोचला तर बाबासाहेबांचे विचार या जगाला तारून नेल्याशिवाय राहणार नाहीत. तुम्हाला देखील सगळ्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्तानं जय भीम आणि शुभेच्छा देखील. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, मोहन कांबळे यांचा विचार आणि बाबासाहेबांचे विचार पोहोचवण्यासाठीचा त्यांचा प्रयत्न कसा वाटला, जरूर कमेंट करून कळवा. धन्यवाद.